Kolhapur गारगोटी राज्यमार्गावरील सिध्दीविनायक मंदिर ते अर्जुनवाडा दरम्यानच्या ओढ्यावरील पुलाला संरक्षक कठडे नाहीत. त्यामुळे या ठिकाणी अपघातांचं प्रमाण वाढलंय. सार्वजनिक बांधकाम विभागानं पुलाच्या दोन्ही बाजूला तात्काळ संरक्षक भिंती बांधाव्यात अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर अवजड वाहतुकीबरोबर इतर वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात वाढली आहे. Kolhapur, कर्नाटक आणि गोव्याला जाण्यासाठी हा मार्ग सुखकर असल्यानं या मार्गावर वाहतुकीची नेहमी गर्दी होते. मात्र गेल्या वर्षभरापासून अर्जुनवाडा ते सिध्दीविनायक मंदिर दरम्यानच्या ओढ्यावर असणाऱ्या पुलाला दोन्ही बाजूला संरक्षण भिंत नाही. राज्यमार्गापासून सुमारे 15 ते 20 फूट खोल ओढ्याचं पात्र आहे. संरक्षक कठडे नसल्यानं अनेक वाहनं थेट ओढ्यात जाऊन अपघातांमध्ये अनेकांचे जीव गेले आहेत, तर अनेकांना कायमचं अपंगत्व आलंय. मागील 15 दिवसात या ठिकाणी 2 अपघात झालेत. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला तात्काळ संरक्षण कठडे बांधावेत अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. त्याचप्रमाणे या राज्यमार्गावर अनेक ठिकाणी ओढ्यावर संरक्षण कठडे नाहीत, तर काही ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेत. ते खड्डे मुजवावेत आणि पुलावरील दोन्ही बाजूला संरक्षक कठडे बांधण्याची मागणी होतीये.